नालासोपाऱ्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या एका इसमाला सकल मराठा समाजाच्या सदस्यांनी बेदम चोप दिला. सोसायटीच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर वादग्रस्त चॅटिंग केल्यामुळे हा प्रकार घडला आहे. अक्षयदीप भरतकुमार विसावाडिया असे महाराजांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीचे नाव असून त्याला सकल मराठा समाजाच्या नागरिकांनी अर्धनग्न करून बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिला. नालासोपारा पूर्व विजयनगर हिलव्ह्यू सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. याबाबत नालासोपारा पूर्व तुळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे.
दीपक, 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 दीपक.
अरे, महाराजांना अपशब्द होते, महाराजांबद्दल अपशब्द बोलतो.